नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 3 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये रात्री पावसाचा जोर वाढणार आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता कोकण विभाग तसेच नाशिक विभाग, पुणे विभाग तसेच मराठवाडा या संपूर्ण भागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. हळूहळू विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नगरच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. एकदम कडेच्या दक्षिण परिसरामध्ये जबरदस्त वादळी पावसाचा इशारा आज आता लगेच दुपारनंतर आहे. संध्याकाळपर्यंत हे वातावरण निर्माण होईल. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दक्षिण परिसरामध्ये, त्यामध्ये कोल्हापूर, कोडोली, कराड, विटा, सांगली, इकडं जतचा दक्षिण परिसर, जामाखंडी वगैरे एकदम कडेचा शेजारच्या राज्यालगतचा परिसर, या परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर जास्त राहील दक्षिण परिसरामध्ये, तसेच सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस सोलापूर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. इतरत्र मराठवाड्यातील जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण, ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल. नंदुरबार, धुळे, जळगाव तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नाशिक लगतच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये पूर्व परिसरामध्ये जसं की अकोला, बुलढाणा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. रात्री मध्यरात्री देखील दक्षिण महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, सांगली, सोलापूर लगतचा जो काही जत, इंडी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जतच्या दक्षिण परिसरामध्ये, इंडीच्या आसपासच्या परिसरामध्ये, सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वादळी वारे या भागांमध्ये बघायला मिळतील. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पावसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर या परिसरामध्ये राहण्याची शक्यता. रात्री मध्यरात्री देखील या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो मध्यरात्रीनंतर देखील पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे. याविषयीची डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. रात्री मध्यरात्री दक्षिण कोकणामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला भेटूया अशी कोणी सोबत, तोपर्यंत नमस्कार.